अवयवांची गंमत. कोणी लिहिलं माहिती नाही, पण खरं आहे. जिभेचे वजन खूप हलके असते, पण तिचा तोल सांभाळणे खूप कठीण. जीवन जगायचं ते पावलांप्रमाणे. पहिल्या पडणाऱ्या पावलाला गर्व नसतो आणि मागे पडणाऱ्या पावलाला कुठलाच कमीपणा. पाठ मजबूत ठेवा, कारण शाबासकी आणि धोका पाठीमागूनच मिळणार आहे. माणसाने घमेंडीत एवढे उडू नये, एक दिवस जमिनीवरच पाय ठेवायचे असतात हे विसरू नये. सगळ्यात सुंदर नातं हे डोळ्यांचं. एकत्र मिटतात, उघडतात, रडतात आणि एकत्र झोपतात, पण एकमेकांना न पाहता. नातं हे हात आणि डोळ्यांप्रमाणे असावं, कारण हाताला लागलं की डोळ्यात पाणी येतं आणि डोळ्यात पाणी आलं तर हात डोळे पुसतात. एकदा हाताने पायांना विचारलं, तुझ्यावर सगळे डोके ठेवतात, तो अधिकार मला का नाही? त्यावर पाय हसून म्हणालं, यासाठी जमिनीवर असावं लागतं, हवेत नाही. कान नावाचा घातक अवयव जे ऐकतो तेच डोळ्यांना बघायला लावतो. जगातील सुंदर जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य, पण ते एकत्र कधीच नसतात. पण जेव्हा एकत्र येतात तो सगळ्यात सुंदर क्षण असतो. एकदा देवाच्या पायावरची फुले गळ्यातील फुलांना म्हणाले, तुम्ही असं कोणतं पुण्य केलं म्हणून देवाच्या गळ्यात आहात? त्यावर हारातील फुले म्हणाली, त्यासाठी काळजात सुई टोचून घ्यावी लागते. दुःखात बोटं अश्रू पुसतात, तर आनंदात तीच बोटं टाळ्या वाजवतात. आपले अवयवच असे वागतात तर दुनियेकडून तरी काय अपेक्षा ठेवायची? या जगात चपलेशिवाय योग्य जोडीदार कोणीच नाही, कारण एक हरवली की दुसऱ्याचं जीवन तिथंच संपतं. म्हणूनच शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं, शिकवलं अंगाने की जगणं हे एक संगणं, स्वतःचं करताना दुसऱ्याचंही सांभाळणं. म्हणून माणसानेही विसरू नये की एकट्याचं काही नसतं इथं. जग जिंकायचं असेल तर आपण होणं महत्त्वाचं असतं. धन्यवाद.